आपण पाहत आहात national circle news.
Vishnora येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने 365 दिवस सतत खासदार रक्तदान मोहीम या संकल्पनेतून तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेश भाऊ वानखडे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी 50हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून वाढदिवसानिमित्त हे सामाजिक कार्य होत असल्याने सर्व स्तरावरून शिबिराचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर वसुधाताई बोंडे मॅडम, आरतीताई राजेश वानखडे, छायाताई दंडाळे प्रामुख्याने उपस्थित होत्या. या शिबिरामध्ये विष्णोरा ग्रामपंचायतचे सदस्य सुनील ठाकरे यांचे शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन डॉक्टर वसुधाताई बोंडे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. रक्तदान शिबिरामध्ये विष्णोरा येथील ग्रामपंचायतचे जलसुरक्षक प्रफुल्ल राऊत व त्यांच्या पत्नी ताराबाई राऊत या दोघा पती पत्नींनी स्वइच्छेने रक्तदान केले. सोबतच भाजपाच्या कार्यकर्त्यांनी व गावातील तरुण युवा रक्तदात्यांनी या शिबिरामध्ये रक्तदान केले. रक्तदात्यांना संत गाडगेबाबा रक्त संकलन केंद्र बडनेरा यांच्या वतीने प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी गावातील नागरिक व महिला भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. पहा सविस्तर बातमी national circle news, जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरे.